D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज साक्री रोड या परिसरामध्ये आमदार फारुख शाह या ठिकाणी रस्त्याच्या कामाचं उद्घाटन करण्यासाठी आले. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. सर, आज या ठिकाणी कुठल्या कामाचं प्र- अ, हे काम आहे?
आज साक्री रोडचा जे उर्वरित भाग होता त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण आणि पथदिवे लावण्या ह्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
सर, अनिल अण्णा गोटे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी सांगितले की रेल्वे पुन्हा या ठिकाणी येणार. सुभाष भामरेने दहा वर्ष खासदारकी असून त्यांनी रेल्वेचा प्रश्न केला, ज्या धुळेकर जनतेला अ, ते समजू शकतात, बनवायचं काम केलं. अ, तसेच अनिल अण्णा गोटे देखील करतात का? आपली काय भूमिका असेल?
तुम्ही बघा, आता माझं कसं आहे, मी फक्त विकास कामांवर भर देतो आणि मी काही जास्त बडबड करत नाही आणि मोठे मोठे स्वप्न लोकांना दाखवत नाही, लो- मोठे मोठे गाजर लोकांना देत नाही मी. आता पूर्वीचे जे लोक होते, फक्त धुळेकर जनतेला जनतेची त्यांनी फसवणूक केलेली आहे. अनेक वेळा त्यांनी सांगितलं आम्ही सफारी गार्डन करेल, कोणी म्हणतो मी रेल्वे आणेल. कुठे आहे ती रेल्वे, कुठे आहे तो सफारी गार्डन? मी जास्त मोठे स्वप्न दाखवत नाही लोकांना, परंतु जे मूलभूत सोयी सुविधांची आपल्या शहरवासियांना गरज आहे त्याच्यावर मी काम करतोय.
सर, एक प्रश्न असून असा देखील आहे की भाजपचे अनुप अग्रवाल यांनी आता एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामध्ये सांगितले की धुळ्यामधील काही ज्या दर्गा आहेत त्या दर्गा बेकायदेशीर आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे आणि जर त्या दर्गा हटवण्यात आले नाही तर त्याच्या समोर आम्ही मंदिरं बांधू. त्या भू- त्यावर आपली काय भूमिका असेल?
हे बघा, त्यांनी नेहमी शहरच्या धुळे शहराचा वातावरण गढूळ आणि दूषित करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी निवडून आल्यानंतर पूर्ण शहरातून जे विकास कामं तर मी केलीच, पण पूर्ण शहरातून जे जातीवाद होता त्याला मी हद्दपार करून दिलेला आहे आणि मला जातीवाद मध्ये पडायचं नाही. ज्या लोकांकडे काम नसतं ते एवढे रिकामे अ, गोष्टी करत करत असता. मला माझा विकास काम क- करण्यामध्ये रस आहे आणि धुळेकर जनतेची जे काही कामं आहे, ज्या जे काही अ, गरजा आहे ते पूर्ण करण्यात मला वेळ नाही.
तर एक शेवटचा प्रश्न असेल, आता जी जे, अ, अ, विभागाची जी निवडणूक झाली त्या संदर्भामध्ये जे अ, आघाडी यांना अ, मतदान भेटलं त्यावर आपली काय भूमिका आहे?
आता हे बघा, आपण पहिले तर मी आपल्याला सांगतो की जे मतदानाची जी प्रक्रिया असते ते गुपित ठेवायची असते आणि मतदान जर जे उजागर केला, जे सांगून अ, जे मतदान केला तर त्याला मतदार म्हणता येणार नाही.
तुम्ही बघू शकता, आमदार फारुख शाह यांचे अनेक कामं साक्री रोड या परिसरामध्ये चालू आहेत. पाचशे कोटीपेक्षा जास्त काम फाशी पूल, सॉरी, संतोषी माता ते अ, काय साक्री रोड या परिसरामध्ये आमदार फारुख शाह यांचे कामं चालू असताना देखील त्यांनी हजारोची निधी या ठिकाणी मंजूर केले. पप्पू कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, डी चोवीस तास पीडी चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.